विवाहितेचा संशयास्पद मृत्यू, सासरच्यांकडून आत्महत्येचा दावा, पण चार वर्षाच्या मुलीने चित्रातून उकलले आईच्या हत्येचे गूढ. नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल होळकर आणि तुम्ही पाहत आहात बोल बिंदास यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत की एका निर्दयी हत्येची कहाणी. एका चिमुकलीच्या डोळ्यासमोर तिच्या आईची हत्या झाली आणि त्या मुलीच्या एका चित्राने या गुन्ह्याचा पर्दाफाश झाला. ही घटना आहे मध्य प्रदेशातील टिकमगड जिल्ह्यातील, जिथे एक चार वर्षांची चिमुरडी आपल्या निरागस चित्रकलेतून आपल्या आईच्या हत्येचं सत्य बाहेर आणते. चला तर जाणून घेऊया हे प्रकरण नेमकं कसं आणि का घडलं. सोनाली आणि संदीप बुधेलिया यांचे लग्न दोन हजार एकोणीस मध्ये झाले. सोनालीच्या वडिलांनी हुंडा म्हणून वीस लाख रुपये दिले होते, परंतु संदीपला गाडीही हवी होती. गाडी न मिळाल्यामुळे सोनालीवर तिच्या सासरी सतत अत्याचार सुरू झाले. या विवाहाला तीन वर्ष झाली असताना सोनालीने एका गोंडस मुलीला जन्म दिला. मुलीच्या जन्मानंतरही अत्याचार थांबले नाहीत. शेवटी हा अत्याचार सोनालीच्या मृत्यूपर्यंत पोहोचला. चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सोनाली तिच्या मामाच्या मुलाच्या लग्नासाठी माहेरी गेली होती. सोळा फेब्रुवारी रोजी ती परत घरी आली. संदीप अत्यंत संतापलेला होता. सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री घराच्या एका खोलीत सोनाली आणि तिचा पती संदीपमध्ये वाद सुरू होता. हुंड्यासाठी तिला आधीच अनेक वर्ष छळ सहन करावा लागत होता. त्या रात्री संदीपने तिच्यावर अत्याचार केला, बेदम मारहाण केली आणि शेवटी तिचा गळा दाबून तिचा जीव घेतला. पण एवढ्यावरच तो थांबला नाही. हत्या केल्यानंतर त्याने मृतदेहाच्या गळ्याला दोर बांधला आणि छताच्या पंख्याला लटकवून तिला आत्महत्येचा बनाव देण्याचा प्रयत्न केला. त्याला वाटलं की सगळं व्यवस्थित झाकून राहील, पण एक चिमुरडी हे सगळं पाहत होती. ही चिमुरडी अवघी चार वर्षांची होती. वय लहान असलं तरी तिच्या डोळ्यासमोर घडलेली घटना तिच्या मनात खोलवर कोरली गेली होती. सकाळी संदीपने सोनालीच्या माहेरी फोन करून आत्महत्येची बातमी दिली. सोनालीच्या आई-वडिलांनी झाशी गाठली. पोलिसांनाही संदीपने आत्महत्येचीच माहिती दिली. पोलिसांना आणि कुटुंबियांना वाटत होतं की सोनालीने आत्महत्या केली, पण काही दिवसांनी या मुलीने एक चित्र काढलं. त्या चित्रात आई दिसत होती. तिचे दोन्ही हात व्यवस्थित काढले होते, पण त्यासोबतच गळ्याच्या उजव्या बाजूला एक अतिरिक्त हातही दिसत होता. तो हात तिच्या वडिलांचा होता. जेव्हा हे चित्र कुटुंबियांनी पाहिलं तेव्हा त्यांना धक्का बसला. त्या चिमुकलीला विचारल्यावर तिने सांगितलं, हा बाबा आहे, बाबांनी आईला मारलं. हे ऐकताच उपस्थितांच्या पायाखालची जमीनच सरकली. हे चित्र पोलिसांकडे गेलं आणि सत्य उघडकीस आलं.
पोलिसांनी आधी आत्महत्येचा गुन्हा नोंदवला होता, पण जेव्हा या मुलीचं चित्र आणि तिचं साक्षीपत्र त्यांच्या समोर आलं तेव्हा त्यांनी तपासाचा रोख बदलला. पोस्टमार्टम अहवालही महत्त्वाचा ठरला. सोनालीच्या शरीरावर मृत्यूपूर्व झालेल्या जखमा आढळल्या, म्हणजेच ती आत्महत्या नव्हती, तिची हत्या झाली होती. आणि मुलीनेही स्पष्ट शब्दात सांगितले की तिने स्वतः पाहिले होते की तिच्या वडिलांनीच आईची हत्या केली. हे सर्व पुरावे एकत्र करून पोलिसांनी संदीपला ताब्यात घेतलं आणि त्याची कसून चौकशी केली. अखेरीस त्याने गुन्ह्याची कबुली दिली. सोनाली आणि संदीपचं लग्न दोन हजार एकोणीस मध्ये झालं होतं. हुंड्यासाठी तिच्या वडिलांनी वीस लाख रुपये दिले होते, पण संदीपला गाडीही हवी होती. ती मिळाली नाही म्हणून तो सतत सोनालीला त्रास देत होता. तिने अनेक वर्ष सहन केलं, पण अखेरीस सोळा फेब्रुवारीच्या रात्री त्याने तिची हत्या केली. सतरा फेब्रुवारीला सकाळी संदीपने सोनालीच्या कुटुंबाला फोन करून सांगितलं की तिने आत्महत्या केली आहे, पण त्या एका चित्राने संदीपचा खोटारडेपणा बाहेर आणला. या घटनेनंतर समाजात एक मोठा संदेश गेला. एक निष्पाप चिमुरडी न्यायाच्या लढ्यात मोठी भूमिका बजावू शकते हे सिद्ध झालं. पोलिसांनी संदीपवर हत्येचा गुन्हा दाखल केला आणि त्याला अटक करण्यात आली. कोर्टात या मुलीची साक्ष महत्त्वाची ठरली. आईच्या हत्येचं संपूर्ण सत्य समोर आलं आणि शेवटी सोनालीला न्याय मिळाला. एका निष्पाप चिमुरडीच्या डोळ्यासमोर घडलेले हे क्रूर सत्य समाजाला हादरवून टाकणारे आहे. मुलीच्या कोवळ्या मनावर याचा खोल परिणाम झाला आहे. मुलीने काढलेले हे चित्र केवळ एक कलाकृती नसून एका निर्दयी गुन्ह्याचा पुरावा ठरला. या घटनेने समाजाला धक्का दिला असून महिलांवरील अत्याचार आणि हुंडाबळीच्या विरोधात कठोर उपाययोजना करण्याची गरज अधोरेखित केली आहे. ही घटना एक धडा आहे. कुटुंबातील हिंसाचार सहन करणे योग्य नाही. जर कुठे अन्याय होत असेल तर त्याविरोधात उभं राहणं गरजेचं आहे. आज एका छोट्या मुलीने आपली आई गमावली, पण तिच्या एका चित्राने सत्य समोर आणलं. समाजात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आपण सर्वांनी सजग राहणं गरजेचं आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर कृपया शेअर करा आणि या घटनेबाबत तुम्हाला काय वाटते तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Bol Bindass या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.